नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 17 एप्रिल, बघूया 16 एप्रिलचे कापसाचे बाजारभाव. अमरावती मार्केट या ठिकाणी 3 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 6000, सर्वसाधारण 6175 आणि जास्तीत जास्त 6350 रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे सिल्लोड. तर या ठिकाणी 3440 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6300 रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे राळेगाव. या ठिकाणी 1000 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6225 रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणचा हायब्रिड कापूस आहे. या ठिकाणी 650 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6185 आणि जास्तीत जास्त 6225 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणचा लोकल मार्केट या ठिकाणी 143 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 5900, सर्वसाधारण 6300 आणि जास्तीत जास्त 6345 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणचा लोकल कापूस या ठिकाणी 140 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 5000, सर्वसाधारण 5800 आणि जास्तीत जास्त 6100 रुपये क्विंटल. किल्लेदारूरचा मध्यम स्टेपल कापूस आहे. या ठिकाणी 433 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी 6000, सर्वसाधारण 6200 आणि जास्तीत जास्त 6201 रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणचा मध्यम स्टेपल कापूस या ठिकाणी 84 क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 5650, सर्वसाधारण 5950 आणि जास्तीत जास्त 6250 रुपये क्विंटल.